त्यांच्या शिवसेनेचे पाच ते सात आमदार आणि राष्ट्रवादीचे पाच आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पाच डिसेंबरलाच शपथविधी सोहळा पार पडेल, मंत्र्यांचे देखील शपथविधी होतील अशी माहिती समोर आलेली आहे. बघा, भाजपचे दहा ते बारा आमदार मंत्रिपदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे. पाच डिसेंबरलाच मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार. शिंदे सेनेचे पाच ते सात आमदार मंत्रिपदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे. अजित पवारांच्या पक्षाचे पाच आमदार मंत्रिपदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.